Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला आता विरांश आत्ता गेलेला आहे घरी त्याच्या. मी त्याला विरांशला घेऊन आलेली आहे इकडे, का तर तो काम करू देत नव्हता रसिकाला, म्हणून मग. आणि आता काय करते मी इकडे बघा, सात वाजता चहा बनवते. जरा चहाचं घोट निवांत प्यावं. आणि हे पण येतात का काय कोणास ठाऊक, निघाले असतील कामावर, ते पण दमून येतील. तर म्हणलं चला ह्यांना पण द्यावा अर्धा कप चहा. चला तर बघ आता बघ इकडे मी कुकर लावले, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आणि आज आहे बघा चतुर्थी. चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज गणपतीराया सगळ्यांच गणपतीराया सगळ्यांना सद्बुद्धी देव, सगळ्यांचे आरोग्य चांगले राखो राखो आणि सगळ्यांना सुखी ठेव, हीच बाप्पाचरणी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बघा आता मला करायचे आहेत मोदक, जास्त काय करणार नाही आहे मी आज. बघा ओलं नारळ आहे माझ्याकडे, दाखवते किती आहे ते पाहते मी. तर इकडं उकळतोय चहा. आणि ह्यांना पहा आवड ह्यांना आवडतात तळलेले मोदक आवडतात. तर बघू आता बनवते मोदक, जास्त नाही बनवणार, थोडेच अगदी संपायला हवे. आणि आता मी <clears throat> बटाट्याची रसभाजी बनवणार आहे. तर <clears throat> किती बटाटे आहेत बघावं लागेल बाबा. हे पहा इथं आहे ओलं नारळ, आता खिसून घेणार आहे. अकरा अकरा मोदक करेन छोटे छोटे. हे पहा इकडे घेते चहा, या सगळ्यातून चहा प्यायला. पहा इकडे गूळ आणि खोबरं समप्रमाणात मी घेतलेलं आहे. तर इकडे सारण तयार करून घेते. पंधरा दिवसापूर्वीचा हा गजरा बघा, दस दसऱ्याचा गजरा आहे ना हा,
पंधरा दिवसापूर्वी आणलेली गजरा अजून सुद्धा इतका छान आहे.
अजून सुद्धा इतका छान आहे.
म्हणजे माझ्यावर त्यांचं किती हे आहे ते
हो <laughs> हे म्हणतात माझं त्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे असं म्हणतात. हे गजरा आहे ना, हा गजरा आहे वीस रुपयाचा. त्यांना कळालं वीस रुपये हे फार मोलाचे आहेत.
हे बघा इकडे माझं सारण तयार झालेलं आहे. छोटे छोटे अकराच मोदक करणार आहे मी, जास्त नाही करणार. हे बघा इथं वेलची घातलेली आहे थोडी. आता सगळे एकजीव करते थोड्या वेळाने, थांबा. हे बघा असं थोडंसं. आणि इकडे कणिक तिमते पोळ्यासाठी पण. आणि तर ती काय करते माहिती का, थोडंसं घेते आणि त्यात थोडी कणिक कणकेचीच करणार आहे मी. हे बघा गव्हाच्या पिठामध्ये काय केलं, मीठ घातलं आणि थोडंसं तेल घातलं मोहनसाठी आणि सगळे चांगलं मळून घेते. आणि ह्यामध्ये दूध टाकते, दूध घालून तिंबणार आहे. हे पहा इकडे बनवलेत मी मोदक, कणकेचे मोदक. आता हे तळून घेते. अरे लवकर लागलंच नाही. चला आता तेलामध्ये तळून घेणार आहे मी. आता कसे झालेत मोदक ते नक्की सांगा कमेंट्समध्ये. हे बघा इकडे बनवलेत हे मोदक, इकडे तळते अजून. व्हिडिओ हे धुरकट दिसायला लागलं जरा. हे बघा दुधात तिंबल्यामुळे ना जरा हे सगळ्या मैद्याचे केल्यासारखे दिसतात कणकेचे मोदक. चला आता नैवेद्य दाखवते, सासूबाईंना जेवायला वाढतीये. चला इकडे बनलेले हे मोदक हे, आणि आता ह्याच्यावर तूप टाकते आणि देवाला नैवेद्य दाखवते आणि सासूबाईंना लगेच जेवायला वाढते त्यांना. चला इकडं सासूबाईंना वाढलेलं आहे जेवायला. चला सगळं आवरलेलं आहे स्वयंपाक विपाक. चला आता आम्ही सासूबाईंचं झाल्यानंतर आम्ही जेवण करून आठ सत्तेचाळीस सात चंद्रोदय बघा. आणि आमच्या इकडे मागे इथे गणपतीचं मंदिर आहे.
चतुर्थी केली का तू?
तर बघा आमच्या इथं माग मागच्या साईडला गणपतीचं मंदिर आहे, तर तिथं आरती हे लागते. आता बघा आरती करतात आठ सत्तेचाळीस हे येतं चंद्रोदय. तर नेहमी गणपतीच्या आरतीची गणपतीच्या आरतीचं ऐकू येते, गणपतीची आरती केल्याचं. आता गाणं लावलं आहे. चला गुड मॉर्निंग फ्रेंड्स. चला आता बघा सकाळचे सव्वा आठ झालेले आहेत. आज आहे शनिवार.
आणि आज काय मला गडबड नाही आहे आणि दोन दिवसापासून माझी तब्येत नाही बरी. आवाजावरनं ओळखत ओळखलं असेलच, सर्दी झालेली आहे, घसा जाम होतो आहे आणि अंग दुखतं, कण म्हणजे ठसठसतं अंग फार. तर तसंच कामं करायची, उठायचं, आंघोळ करायची, पटपट कामं आवरायची. तर आज जरा निवांत आहे म्हणून तर म्हटलं चला व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. तर हे बघा, हे बघा आमच्या इथे साफसफाई चालू आहे. हे काढतात आईची नखं, सासूबाईंची नखं काढतायत. कालच रात्री यांनी बघितली सासूबाईंची नखं एवढी वाढलेली आहेत आणि त्यांनी ना हाताला दुःख करून घेतलं आहे बघा खाजून. हे बघा खाजून कसं हे केलं, रक्त काढलं काल रात्री आणि तर स्किन नाजूक झालेली असती तर त्याच्यामुळे ह्यांनी आज मनावरच घेतलं. काल रात्रीच म्हणले होते मी, म्हणलं रात्री कुठं नखं, तर सकाळी कापा म्हणून मी म्हणले नख कापून घेते पहिला. म्हटलं वार कुठला कसं, आज शनिवार चालतं त्याला काही, सोमवारी नखं कापू नये, केस कापू नये, सोमवारी कापत नसतात. तर चला असो, तर मी इकडे स्वयंपाकाला लागते आता. प्यायचं पाणी भरलं. चला तर मग मी लागते इकडे स्वयंपाकाला. आठ वाजले बघा सकाळचे. चला आता रसिकाकडे आली मी, सगळं घरचं आवरून जरा बाहेर जायचं आहे. चला तर मग भेटूया अशाच नाही नाही का ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.